जो माणूस नॉनव्हेज खातो, इथं एकदा खाल्ल्यानंतर तो नॉनव्हेज सकाळी सारतो ही आमटी खाल्ल्यानंतर.
रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत varichya vatevarti आणि varichya vatevarti आमची शाहीर मंडळी या सासरवाडी हॉटेलवरती जेवली आणि जेवल्यानंतर त्यांनी लगेच मला हाक दिली की या ठिकाणी जेवण खूप मस्त आहे आणि यातली शिपी आमटी जी आहे ती एकदा तुम्ही चव घ्याच आणि अत्यंत सुंदर शिपी आमटी या ठिकाणी बनवली गेलेली आहे. आणि इथे या हॉटेलचा पत्ता किंवा इथे कशी शिपी आमटी बनवली जाते, कशी थाळी दिली जाते, 120 रुपयामध्ये फुल जेवण आहे, बाजरीची भाकरी आहे, त्याच्यासोबत राईस आहे, शेंगदाण्याची वाटी आहे, त्याचबरोबर शिपी आमटी आहे. तुम्हाला लागेल तेवढी खाऊ शकता आणि एकदा अवश्य भेट द्या. या हॉटेल मालकाशी आपण भेटूया. चला. रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी.
आपण आहोत varichya vatevarti आणि varichya vatevarti अनेक म्हणजे आता जर बघितलं वारकरी जात असताना अनेक म्हणजे नॉनव्हेज हॉटेल वगैरे लागतात, पण आता या ठिकाणी व्हेज हॉटेल म्हणजे वारकऱ्यांसाठी जेवण चांगलं मिळतं. यांची स्पेशल एक हॉटेल आहे, म्हणजे या आता जे आपण निघालेलो आहोत बारामतीच्या पुढं आहोत आणि स्पेशल हॉटेल आहे. तुमचं नाव काय, हॉटेलचं नाव काय?
रामकृष्ण हरी. माझ्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल सासरवाडी, स्पेशल आमटीचं, शिपी आमटीचं. आणि असे व्हेज आहे की एकदा माणूस जेवल्यानंतर परत सांगायची गरज नाही की माझ्यापर्यंत या. ही माझ्या आमटीची खासियत आहे.
आमटीची खासियत, आमटी कशापासून बनवली जाते आणि
शुद्ध शाकाहारी डाळीपासून म्हणजे सगळ्या कडधान्यापासून तयार केलेली असते. मसाला स्पेशल येतो या शिपी आमटीचा आणि आपण स्वतः आपलं प्रॉडक्ट आहे. काही आणून विकले जातात पण तसं नाही, हे आपण स्वतः तयार करतो. हे तुमच्यासमोर तयार करून धावणार मी.
डाळी कुठल्या कुठल्या वापरल्या जातात?
ह्याच्यात 5-6 डाळीचा कडधान्याचा प्रकार आपला सगळाच वापरला जातो. फुटाण्यापासून परत डाळी ज्या उडदाची नाही, मुगाची, मसुरीची, ह्याच्या बाकीचे अजून 5-6 डाळीचं मिश्रण असतं.
उडीद, मूग, म्हणजे 5-6 डाळीचं मिश्रण बनवून ती शिपी आमटी केलेली आहे.
मिश्रण करून तयार मसाला हॉटेलचा दुसऱ्यात माग म्हणजे कंपनीचा स्पेशल मागवला जातो. ह्याच्यासाठी आपण बनवून घेतला जातो.
अच्छा,
स्पेशल आपल्या हॉटेलसाठी बनवून घेतला जातो.
ओके. आणि शिपी आमटी एकदा खाल्ली, तुम्ही तसं सांगितलं, ते इथे म्हणजे महाराष्ट्रातील परिसिद्ध लोकही आले, तसेच वारकरी संप्रदायातील अनेक
सगळे सगळे येतात आपल्याकडे, संप्रदायातले सगळेच असतात. आणि जो माणूस नॉनव्हेज खातो, इथं एकदा खाल्ल्यानंतर तो नॉनव्हेज सकाळी सारतो ही आमटी खाल्ल्यानंतर.
वा, म्हणजे व्हेजिटेरियन माणसांसाठी जर ही शिपी आमटी कशी बनते ही आपण आता पाहणारच आहोत. शिपी आमटीचं आता थोडं पातेलं ठेवलेलं आहे, आपण बघूया शिपी आमटी कशी बनवली जाते. आणि जर तुम्ही या परिसरात इकडून जर जात असाल तर नक्कीच ॲड्रेसही तुम्हाला मी सांगायला लावेल. एकदा शिपी आमटी तयार होऊ द्या, मग आपल्याला ॲड्रेस लगेच कळेल.
रामकृष्ण.
शिपी आमटीसाठी हे पातेल्यावर पाणी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये काय टाकलं आहे?
आता सध्या तेल टाकलं आपण.
तेल टाकलेलं आहे बांधवांनो. आणि परत आता त्यामध्ये या पाण्याच्या चवीनुसार मीठ टाकलं जातं.
मिठाचा प्रकार या मसाल्यामध्ये सगळं मिश्रण केलेलं आहे आपल्या.
हां, शिपी आमटीचा जो मसाला आहे तो टाकला जातो आहे. गॅस फुल केलेला आहे कारण पातेलं पूर्ण गरम होतोय आपण.
मोठ्या असल्यामुळे 50 लिटरचं पातेलं आहे टोटल.
हां, 50 लिटरचं पातेलं आहे. जवळपास सकाळपासून किती पातेले केलेले आहेत आपण?
आतापर्यंत हे तिसरं पातेले, आज दोन बनवले, आता हे तिसरं पातेले आणि इकडे आता उद्याची तयारी.
तिसरं पातेलं आहे, म्हणजे तिसरं पातेलं या ठिकाणी झालेलं आहे सकाळपासून. म्हणजे 50 लिटरचा हा सगळा पातेला आहे. शिपी आमटीचा सध्या या मसाल्याचा वास यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे या परिसरामध्ये जवळपास रोडवरून जाणाऱ्याला सुद्धा आमटीचा वास जाईल असे मसाले सध्या पडलेले आहेत.
आता बाहेरून या ठिकाणी शिपी आमटीचं जे आहे ते आपण बघितलं, मीठ आणि मसाला टाकून या ठिकाणी आणलेला आहे. याच्यामध्ये डाळ टाकली जाते. आपण बघूया की डाळ एका पातेल्यामध्ये शिजवलेली आहे. टाका महाराज.
रामकृष्ण.
रामकृष्ण आहे. हे डाळीच्या यामध्ये शिपी आमटीचं जे काही मसाल्याचं पाणी आहे ते सगळं टाकलं जात आहे. आणि यासोबत या ठिकाणी जर बघितलं तर भाकरीही बनवल्या जात आहेत आणि ते पाहू शकता बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत काय दिलं जाईल महाराज?
शिपी आमटीचं.
हां, बाजरीची भाकरी, शिपी आमटी,
लोणचं, कांदा, लिंबू आणि राईस.
राईस.
आणि शेंगदाण्याची वाटी.
ओके. चला बघूया आपण ताट सुद्धा तुम्हाला दाखवेल. शिपी आमटीसाठी आता बघूया आणखी काय बनवलं जातं. काय बनवतं महाराज?
ही तरी स्पेशल बनवली जाते शिपी आमटीची.
बरं, स्पेशल तरी शिपी आमटीसाठी बनवली जाते. शिपी आमटीचा मसाला टाकला जातो.
तरी पावडर.
म्हणजे आपण लाल मिरची पावडर म्हणतो आपण, चटणी टाकली जाते, ती सुद्धा बघू शकता तरीसाठी वापरलं जाते.
गॅस कमी करायचं.
तेल उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये लाल पावडर टाकलं जातं.
मिठाचं घेर, मिठाचं चांगलं राईस.
नमक चवीनुसार मीठ. आता ही झणझणीत तरी तयार झालेली आहे शिपी आमटीसोबतची. त्याच्यावरती परत तडका दिला जाईल. आता ही शिपी आमटी आपली बनवून रेडी झालेली आहे, बरोबर आहे ना?
हां, ही आता रेडी झाली सगळी.
ही शिपी आमटीसाठी तरी बनवली गेलेली आहे. तसंच आपण ही तरी जशी लागेल तशी बाजूला दिली जाते, ज्याला लागेल त्याला दिली जाते. आणि तरी शिपी आमटी आपण बघूया, ताट एक बघूया शिपी आमटीचा आणि ते जेवणारे सुद्धा आहे, ते सुद्धा आपण समज बघूया. शिपी आमटीच्या या जेवणासाठी या ठिकाणी अशा पद्धतीनं म्हणजे जेवणासाठी बसण्यासाठी या सासरवाडी हॉटेलला व्यवस्था केलेली आहे. आपण आता हे जेवणार आहे त्यांचाही संवाद साधून घेऊया, त्यांच्याशी बोलूया की नेमकी शिपी आमटी कशी लागते. शिपी आमटीचं ताट या ठिकाणी बनवून आणलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं ताट दिलं जातं, ते सुद्धा 120 रुपयामध्ये जेवण, फुल जेवण, पोटभर जेवण 120 रुपयामध्ये दिलं जातं. शिपी आमटी खायची पद्धत सुद्धा ते सांगतात कशी खायची. अरे बापरे, म्हणजे सासरवाडी हॉटेलचं नाव आहे आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी भाकरी चुरून सुद्धा दिली जाते आणि त्यामध्ये ही शिपी आमटी टाकली जाते आहे आणि त्याच्यासोबत चवीला शेंगदाणे आहेत, त्याच्यासोबत राईस सुद्धा आहे आणि ते सुद्धा पोटभर जेवण या ठिकाणी दिलं जाते. काय वाटलं? पहिला घास घेतलाय तुम्ही, थांबा एक मिनिट.
चांगली क्वालिटी, चांगली.
काय वाटतंय?
क्वालिटी चांगली.
क्वालिटी चांगली आहे, नंबर एक.
नंबर एक, नंबर एक.
तर माऊलींनो, आपण जर इथून जात असाल तर नक्की एकदा शिपी आमटीची टेस्ट घ्या आणि ते सांगतायत की एकदा खाल्लं की परत नक्की येतातच, कारण चवही तशीच आहे.
खास वारकऱ्यांचं जेवण.
हां, खास वारकऱ्यांसाठी हे जेवण आहे आणि एक महाराष्ट्रीयन पद्धत, एक म्हणतो ना आपण मांडी घालून जेवायला बसता येईल अशी व्यवस्थासुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आणि पोट भरून जेवण 120 रुपयामध्ये लागेल तेवढी भाकरी आणि ते स्वतः कुस्करूनसुद्धा देतात, आपण पाहू शकता. आपली शिपी आमटी जर खायची असेल तर ॲड्रेस काय आहे आणि बारामतीला तर आम्ही आलो आहे, तिथून पुढं किती किलोमीटरवरती आहे?
रामकृष्ण हरी. इंदापूर तालुक्यात बेलवाडी येथे टोलनाके, नवीन टोलनाका त्याच्या शेजारी हॉटेल सासरवाडी.
नवीन टोलनाका या ठिकाणी होतो आहे आणि त्याच्या बाजूलाच ही सासरवाडी नावाचं हॉटेल आहे. हॉटेल जरी छोटं असेल दिसायला तरी क्वालिटी नंबर 1 जेवण या ठिकाणी दिलं जात आहे. बाकी काय सांगणार आहेत?
रामकृष्ण हरी. सगळ्यांनी भेट द्यावं, एवढीच संधी द्यावं.
सेवेची नक्कीच, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.